नमस्कार. मुलींसाठीच्या पाळण्यानंतर मी घेऊन आले आहे मुलासाठीचा पाळणा. या पाळण्यातून आपण देणार आहोत बाळराजाला अनेक आशीर्वाद. आपल्या भारतात होऊन गेलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या गुणांनी, मूल्यांनी बाळाची ओंजळ भरावी यासाठी या पाळण्याची मी रचना केली आहे. प्रत्येक थोर पुरुषाच्या कोणत्या पैलूचा प्रभाव बाळाच्या भविष्यावर असावा हे जाणून घेण्यासाठी पाळणा शेवटपर्यंत नक्की ऐका. पुत्र जन्मला हर्ष जाहला, आशीर्वाद देण्या गोत जमला. थोरांचं स्मरण करूया दिनाला, जो बाळा जो जो रे जो. थोरांचं स्मरण करूया दिनाला, जो बाळा जो जो रे जो. शिवबा सम जाणता व्हावा, परकल्याणा जीवन जगावा. तीही लोकी झेंडा लागावा, जो बाळा जो जो रे जो. तीही लोकी झेंडा लागावा, जो बाळा जो जो रे जो. शंभूराजांसम व्हावास निडर, सावध राहावे अष्टौ प्रहर. धाडसाने तुझ्या करावा कहर, जो बाळा जो जो रे जो. धाडसाने तुझ्या करावा कहर, जो बाळा जो जो रे जो. ज्ञानोबांची तू घ्यावीस वाणी, बुद्धी तल्लख जगा जाणी. प्रगल्भ विचार क्षणोक्षणी, जो बाळा जो जो रे जो. प्रगल्भ विचार क्षणोक्षणी, जो बाळा जो जो रे जो. नामदेवांसम भारत भ्रमण, अनुभवाने तू व्हावेस सधन. विश्वबंधुत्व करावे जतन, जो बाळा जो जो रे जो. विश्वबंधुत्व करावे जतन, जो बाळा जो जो रे जो. तुकारामांची तू घ्यावीस भक्ती, कशाची नको उगा आसक्ती. पाखंडाविरुद्ध दाखव शक्ती, जो बाळा जो जो रे जो. पाखंडाविरुद्ध दाखव शक्ती, जो बाळा जो जो रे जो. ज्योतिरावांसम विद्येचे पूजन, समाज बांधवांचे सक्षमीकरण. स्त्रियांची प्रतिष्ठा करावी जतन, जो बाळा जो जो रे जो. स्त्रियांची प्रतिष्ठा करावी जतन, जो बाळा जो जो रे जो. गाडगेबाबांचा होऊ दे संचार, श्रमदानाचा कर तू स्वीकार. स्वच्छ प्रतिमेचा अंगीकार, जो बाळा जो जो रे जो. स्वच्छ प्रतिमेचा अंगीकार, जो बाळा जो जो रे जो.
शाहू महाराजांची समावेशकता, दूरदृष्टीने निर्णय क्षमता, गरजूंचा तू व्हावास त्राता, जो बाळा जो जो रे जो. गरजूंचा तू व्हावास त्राता, जो बाळा जो जो रे जो. बाबासाहेबांची समग्र दृष्टी, ज्ञानाची भूक मूल्यांची पुष्टी, स्वकर्तृत्वाची निर्मावी सृष्टी, जो बाळा जो जो रे जो. स्वकर्तृत्वाची निर्मावी सृष्टी, जो बाळा जो जो रे जो. अण्णाभाऊंची लाभावी बुद्धी, सकस लेखणीची व्हावी वृद्धी, समतोल विचारांची प्राप्त सिद्धी, जो बाळा जो जो रे जो. समतोल विचारांची प्राप्त सिद्धी, जो बाळा जो जो रे जो. खाशाबांची जिद्द लाभावी तुला, धोबी पछाड दे प्रतिकूलतेला, सुवर्ण झळाळी लाभो यशाला, जो बाळा जो जो रे जो. सुवर्ण झळाळी लाभो यशाला, जो बाळा जो जो रे जो. सुवर्ण झळाळी लाभो यशाला, जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद. पाळणा आवडल्या असल्यास लाईक व शेअर करा. आणखी कोणत्या विषयावरचे पाळणे तुम्हाला ऐकायला आवडतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच विविध पाळणे ऐकण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.